Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
ओबीसी भटके विमुक्त आरक्षण बचाव महाएल्गार मेळावा, ओबीसींच्या दिग्गज नेत्यांची उपस्थिती, सभेची जय्यत तयारी. नगरच्या क्लेरा ब्रूस हायस्कूलच्या मैदानावर दिनांक तीन फेब्रुवारी रोजी दुपारी तीन वाजता ओबीसी भटक्या विमुक्त समाजाच्या वतीने आरक्षण बचाव महाएल्गार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. या मेळाव्यासाठी सकल ओबीसी आयोजन समितीच्या वतीने जय्यत तयारी करण्यात आली आहे. या मेळाव्यास राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री तथा ओबीसींचे नेते छगनराव भुजबळ, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, गोपीचंद पडळकर, माजी मंत्री महादेव जानकर, प्रकाश शेंडगे, राम शिंदे, कल्याण दळे, प्राध्यापक लक्ष्मणराव गायकवाड, शब्बीर अन्सारी, पी टी चव्हाण, दौलतराव शितोळे, सत्संग मुंडे, लक्ष्मणराव हाके आदी ओबीसी नेत्यांच्या प्रमुख उपस्थितीत हा मेळावा संपन्न होणार आहे. मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी ओबीसी समाजाचा विरोध नव्हता व नाही, परंतु ओबीसी प्रवर्गातून मराठा समाजाला आरक्षण देऊ नये, मराठा समाजाला स्वतंत्र प्रवर्गातून आरक्षण द्यावे अशा प्रकारची स्पष्ट भूमिका ओबीसी समाजाची होती आणि आहे. परंतु मराठा समाजाचा अध्यादेश जाहीर झाल्यानंतर ओबीसी समाजात यामुळे तीव्र असंतोष आणि अस्वस्थता निर्माण झाली आहे, तर एक प्रकारची अन्याय झाल्याची घटना घडली आहे. या पार्श्वभूमीवर नगरमध्ये ओबीसींचा पहिला भव्य मेळावा होणार आहे. ओबीसीमध्ये मराठा समाजाला आरक्षण न देता त्यांना स्वतंत्र आरक्षण द्यावे अशी आग्रही मागणी ओबीसी समाजाच्या वतीने पुढे करण्यात येत आहे. या मेळाव्याला नगर जिल्ह्यातून लाखोंच्या संख्येने ओबीसी समाज या मेळाव्याला उपस्थित राहणार आहेत. या मेळाव्यासाठी स्वतंत्र पार्किंगची व्यवस्था करण्यात आली असून नगर शहरातील पार्किंगची व्यवस्था पांजरपोळ मैदान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ, मार्केट यार्ड चौक, वाय एम सी मैदान, खालकर हॉस्पिटलजवळ, अहमदनगर बॉईज हायस्कूल मैदान, कोठी रोड येथे करण्यात आली आहे. तसेच सभेच्या ठिकाणी अल्पोपहार आणि पिण्याच्या पाण्याची व्यवस्था देखील करण्यात आली आहे. आरोग्य व्यवस्थेसाठी रुग्णवाहिकेची व्यवस्था देखील करण्यात आली आहे. लोकनेते कैलासवासी बबनराव ढाकणे यांचे नाव या प्रवेशद्वाराला देण्यात आले आहे. तरी या महाएल्गार मेळाव्यासाठी ओबीसी समाजाने मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन आयोजन समितीच्या वतीने करण्यात आले आहे. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
येत्या तीन फेब्रुवारीला नगरच्या क्लेरा ब्रूस हायस्कूलच्या मैदानावर ओबीसी भटके विमुक्त एल्गार मेळाव्याचं नियोजन करण्यात आलेलं आहे. या मेळाव्यासाठी राज्याचे अन्न नागरी पुरवठा मंत्री आणि ओबीसींचे नेते नामदार छगन भुजबळ साहेब, आमदार गोपीचंदजी पडळकर साहेब, माजी आमदार प्रकाशजी शेंडगे साहेब, माजी मंत्री <clears throat> माजी मंत्री महादेवजी जानकर, माजी मंत्री आमदार राम शिंदे, तसेच रामोशी समाजाचे नेते दौलतराव शितोळे, बाला बारा बलुतेदार महासंघाचे राज्याचे अध्यक्ष कल्याणराव दळे आदी प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीमध्ये ही एल्गार परिषद संपन्न होणार आहे. कैलासवासी गोपीनाथजी मुंडे साहेब यांच्यानंतर राज्याला नामदार छगन भुजबळ साहेब यांचं खंबीर नेतृत्व ओबीसी समाजाला मिळालेलं आहे. आणि एका बाजूला मराठा आरक्षणाची चर्चा होत असताना, मराठा आरक्षणाचे वेगवेगळे आंदोलन होत असताना या या आंदोलनाची दुसरी बाजू सुद्धा शासनाला आणि महाराष्ट्रातील जनतेला कळणं अत्यंत आवश्यक आहे. आणि म्हणून आमची बाजू सुद्धा, ओबीसी समाजाची बाजू सुद्धा या मेळाव्याच्या निमित्तानं शासनाला कळणार आहे.
उद्याच्या तीन फेब्रुवारीला नगर येथे क्ले क्लेरा ब्रूस हायस्कूलवर मैदानात सर्व जिल्ह्यातील ओबीसी मार्फत एक मेळावा आयोजित केला आहे. त्यासाठी छगनराव भुजबळ साहेब, प्राध्यापक आमदार राम शिंदे, गोपीचंद पडळकर, महादेवराव जानकर, टी पी मुंडे, सर्वच ओबीसी नेते या ठिकाणी येऊन हा सर्व ओबीसींना संबोधित करणार आहे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.